बावीस वर्षाची मुलगी आपली आगरी कोली समाजातली, उरण तालुक्यातली कुमारी यशश्री ताई शिंदे, आपल्याच आगरी कोली समाजातली मुलगी होती. तिच्यावर अशा निर्घृण पद्धतीने तिची हत्या करण्यात आली ना मंडळी, मी तिचा फोटो पाहिला, मी ते मी दृश्य मी बोलू शकत नाही, अशा प्रकारे तिला मारण्यात आले. मंडळी, ह्या अशा इसमांना, दाऊद शेख या इसमाचं नाव आहे भडव्याचं, त्या त्याला लवकरात लवकर मंडळी पकडलं जावं. त्यासाठी मी न्यायव्यवस्थेला मी विनंती करतो, पोलीस प्रशासनासाठी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांना फाशी द्या. त्या ताई दोन्ही ताईंना न्याय हवा आहे आणि कुठल्याही असं हत्या करणाऱ्यांना जगण्याचा अधिकार नसतो. आमचा या न्यायव्यवस्थेवर आम्ही विश्वास दाखवतोय, तर आमचा विश्वासाचा विश्वासघात होऊ देऊ नका. कृपा करून त्यांना लवकरात लवकर फाशी द्या. आणि सर्वात मोठा प्रश्न, भारताचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ मानलं जाणारे न्यूज मीडिया, ही मीडिया आज कुठे गेली आहे? किती मीडियामध्ये ह्या सर्व गोष्टी आल्यात, का नाही आल्यात त्या गोष्टी? म्हणजे तुम्ही फक्त बाकीचे हे जे सेलिब्रिटीज आहेत त्यांनाच फक्त दाखवणार आहात का? आणि आमच्या सामान्य माणसाचा काय नाही. तुम्हाला एवढं लक्षात ठेवा मीडियावाले, तुम्हाला येणारा टी आर पी हा आमच्याकडून येतो. आम्ही सामान्य माणसं मीडिया बघतो आणि तुम्ही ह्या गोष्टी जर असं दाखवत असाल तर आम्ही मीडियाचा सुद्धा जाहीर बशी बहिष्कार करतो या ठिकाणी. आणि आपल्या ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी या आपल्या आंदोलनामध्ये नक्की सहभागी व्हा आणि जेणेकरून आपल्या ताईला लवकरात लवकर न्याय मिळवू द्या. आणि जिथं कुठं हा जर भेटला तर ह्याला त्याची अवकात दाखवून द्या. AAMHI AAGRI KOLI या पेज या पेजद्वारे मी या गोष्टीला पाठिंबा देतोय की आपल्या आगरी कोली समाज हा नेहमी त्या ताईच्या पाठी असेल, त्या ताईला न्याय मिळवून लवकरात लवकर न्याय मिळवून देईल. आणि तुम्हीही या अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही ताईंना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा यासाठी या आपल्या जनाक्रोश आंदोलनामध्ये तुम्हीही सहभागी व्हा आणि त्या ताईंना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. जय श्रीराम.